नमस्कार, आपण ऐकत आहात अन नाते जुळले मनाचे मनाशी, लेखिका वेदिका केळकर. ऐकूया अन नाते जुळले मनाचे मनाशी भाग तिसरा. कोल्हापूरमध्ये संगीत क्लासेस व्यवस्थित सुरू असतात. नोकरीपेक्षा गाण्याकडे शिकवण्याकडे कल अधिक होता. लग्नापर्यंत नोकरी सोडायची नाही अशी आईची अट होती, म्हणून तो लग्नासाठी तयार झालेला. अक्षताचे स्थळ त्याला पाहिलं होतं. त्याने होकार किंवा नकार सांगायच्या आधी आईला सांगितलं, मला अक्षताला भेटायचंय, तिच्याशी एकटीशी बोलायचंय. शेवटी त्याला आईबाबांनी भेटून ये म्हणून सांगितलं. ठरलं, अक्षता आणि त्याची भेट होणार. अजून सगळीजण चिंतेत होते, दोघेही होकार देतात की नकार देतात याकडे. अक्षताला न कळता सगळेजण भेट कधी केव्हा घ्यायची हे ठरवतात. एक दिवस तो मुलगा घरी येतो. अक्षता अभ्यास करत बसलेली असते. संध्याकाळी तो अक्षताच्या घरी पोहोचतो. अक्षताला काही कल्पना नसल्यामुळे ती अभ्यास करून बाहेर जाते. कंटाळा आला होता म्हणून फ्रेश होण्यासाठी बाहेर गेली. ती आली आणि तो तिच्याकडे पाहतच बसला. अक्षताचे आईबाबा समोर आहेत याचंही भान त्याला नव्हतं. अक्षताने पांढरी लेगिन्स, गुलाबी टॉप, पांढरी ओढणी व्यवस्थित घेतलेली, वेणी घातलेली, वेणी एका बाजूने पुढे घेतलेली, चष्मा लावलेला, चेहऱ्यावर फक्त थोडीशी पावडर आणि टिकली, मुख्य म्हणजे सुंदरसं हसू. एका हातात घड्याळ तर दुसऱ्या हातात बांगडी. ती आपली विचार करत घरात येत होती की या चपला कोणाच्या आहेत, कोण आलं यावेळी, आज जाऊन बघूया. विचारांच्या समोर बसलेल्या आईने त्याच्याकडे बघितलंही नाही, तिच्याकडे बघितलंही नाही. आई मी आले अशी हाक मारली आणि त्या आवाजाने तो भानावर आला. हातातील घड्याळ टेबलावर ठेवून ती मागे वळली आणि तिने त्याच्याकडे बघितलं. बाबांना खुणेनेच तो कोण आहे असं विचारलं. बाबांनी नजरेनेच सांगतो असं आश्वस्त केलं. ती पटकन हातपाय धुवून आली. स्वयंपाकघरात जाऊन पाणी प्यायली. तिला भूक लागली होती, पण आई आलेल्या त्याच्याकडे लक्ष देत होती. नाईलाजाने अक्षता बाहेर आली. त्याने अक्षताकडे बघून स्माईल केली. ती पण हसली. आईने ओळख करून दिली, ही आमची अक्षता आणि हा अर्णव गोखले. अक्षता तेवढ्यात म्हणाली, अर्णव गोखले तू? नक्की काय झालं असेल त्यासाठी ऐकत रहा अन नाते जुळले मनाचे मनाशी, लेखिका वेदिका केळकर.